ही भजनरूपी सेवा संपूर्ण भारत देशामध्ये पोहोचवायचं कार्य या ठिकाणी सन्माननीय तुषार नलावडे या ठिकाणी करत आहेत. त्यांच्याबरोबर आणखीन आलेले मित्र सगळे आहेत. मी सॉरी सगळ्यांनाच ओळखत नाही आहे, राग मानू नका. सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आ, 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 धन्यवाद. मंडळी, या ठिकाणी या मुंबई सारख्या महानगरीमध्ये मीरा भाईंदर या विभागामध्ये आज खरोखरच अश्वमेघ महिला प्रतिष्ठान यांच्या वतीने या ठिकाणी भव्य दिव्य असं कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आमच्या नीलमताई धवन मॅडम आणि त्यांच्या रणरागिणी सर्व या ठिकाणी महाडिक मॅडम असतील, सिगवण मॅडम असतील, Joshi madam, Lad madam, Kokate madam सगळ्या या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन या सर्व महिलांनी केलेलं आहे. आमच्या गटनेत्या नीलम धवन मॅडम यांचं कर्तृत्व एवढं महान आहे की गेल्या अनेक वर्षापासून या रंगमंचावर मी डबलबाऱ्या करतो. अनेक वेळ मॅडमनी मला या ठिकाणी संधी दिलेली आहे भजनाची आणि खास करून मला कणकवली कासार्डे गावावरून या ठिकाणी येऊन हा कार्यक्रम करण्याची संधी या ठिकाणी धवन मॅडम आणि त्यांच्या सर्व सहचार्यांनी यांनी या ठिकाणी दिलेली आहे. पुनश्च एकदा मी माझ्या मंडळाच्या वतीने तुम्हा सर्वांना लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. परमेश्वराने तुमच्या कर्तृत्वामध्ये तुम्हाला यश प्राप्ती द्यावी. आई जगदंबेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा अशी मी प्रार्थना आई जगदंबेच्या चरणी करतो. आणि पहिलं भजन, कारण भजनाची सुरुवात भजन या रूपी सेवेमधून झाली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी भजन अक्षर तीन आहेत, पण त्याचा अर्थ अतिशय चांगला आहे. भजन, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा, त्याचं नाव भजन आहे. भ म्हणजे भक्तिरसातून, ज म्हणजे जनमानसासमोर, न म्हणजे नतमस्तक होणे, त्याचं नाव भजन आहे. व्यसनमुक्तीचं साधन म्हणजे भजन आहे. दुःख विसरायला लावणारं साधन म्हणजे नामस्मरण आहे, भजन आहे. अनेक नामं या भजनाला दिलेली आहेत. तर या भजनाशिवाय ह्या जगतावर कुठली गोष्ट पूर्ण झालेली नाहीये, त्याचं नाव आहे भजन. आणि म्हणून हा पवित्र कार्यक्रम आहे. आई या ठिकाणी आई जगदंबेचा खरोखर सुंदर मंदिर मॅडम आपण उभं केलं आहे. साक्षात या ठिकाणी असं वाटतंय की आपण दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये आलोय आणि तिचा उत्सवच या ठिकाणी जोरदार चालू आहे असा भास या ठिकाणी होतो. एवढं सुंदर आपण या ठिकाणी मंदिर आणि आईची प्रतिष्ठापना आपण या ठिकाणी केलेली आहे. कारण परमेश्वराचं चिंतन नामस्मरण आपण सर्व मानवांनी केलं पाहिजे. कारण भगवंताच्या इच्छेशिवाय झाडाचं पान हलू शकत नाही, भगवंताच्या इच्छेशिवाय माणसाचा श्वासही हलू शकत नाही. करता करविता तो परमेश्वर आहे. आणि म्हणून आमच्या या नीलम ढवण मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा, कारण हे कर्तृत्व खूप महान आहे. आणि म्हणून त्यांना लाख लाख सलाम केला पाहिजे. या ठिकाणी आमच्या बँक ऑफ इंडियाचे आमचे मॅनेजर खास कणकवलीवरून नारकर साहेब आलेले आहेत, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी पण वाजवा. माझ्या कासार्डे जांभळवाडीचे सुपुत्र केसरकर दादा या ठिकाणी आले आहेत. सर्वांना लाख लाख धन्यवाद देतो. सगळे आपलेच आहेत, वेळेचं बंधन आहे आपल्याला. सांगण्याचं तात्पर्य की सहस्त्र जीवांचा शेष, मंडळी लक्षात घ्या, सहस्त्र जीवांचा शेष त्याच्या तोंडामधून पडणारी ती लाळ घोटायला पण तो थांबत नाहीये. कारण का की ती लाळ घोटता घोटता भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये कुठंतरी थांबेल याची भीती एका सरपटणाऱ्या प्राण्याला वाटते. म्हणजे भजनामध्ये आणि नामस्मरणामध्ये किती ताकद आहे, देवाच्या नावामध्ये किती ताकद आहे याच्यावरून आपल्या लक्षात येईल. सहस्त्र जीवांचा शेष तो सुद्धा ती लाळ घोटायला थांबत नाहीये. आणि म्हणून एवढं नाम श्रेष्ठ आहे. तर रामाचा आचार, कृष्णाचा विचार, हरी हरीचा उच्चार ज्याच्या मुखामध्ये आहे कसबले बुवा, त्याला काय कमी नाही, बरोबर ना? आणि म्हणून प्रत्येक मानवाने नामस्मरण केलं पाहिजे, परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी पहिलं भजन आई जगदंबेचं आपण या ठिकाणी मॅडम सुंदर मंदिर उभं केलं आहे, आईची स्थापना केली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आई जगद जगदंबेसाठी पहिलं भजन अर्पित करतोय. आ आ आ आ आ आ अंबे दुर्गे माते सकलांच्या देवते देवते अंबे दुर्गे माते सकलांच्या देवते देवते. ए साऊंड जरा मंडईचा वाढवा आवाज. अंबे दुर्गे माते सकलांच्या देवते देवते अंबे दुर्गे माते सकलांच्या देवते देवते देवते. आई भवानी तू जगदंबा, आई भवानी तू जगदंबा. नवसाला पावगे, नवसाला पावगे. अंबे दुर्गे माते सकलांच्या देवते देवते.
सानी पनी सानी पनी सानी पनी सा सा. अंबे दुर्गे माते, सकलांच्या देवते देवते. भक्तजनांची तू जग जननी, भक्तजनांची तू जग जननी. आ आ आ आ आ सकलांची तू कुलस्वामिनी, सकलांची तू कुलस्वामिनी. अंबे जय दुर्गे, अंबे जय दुर्गे, अंबे जय दुर्गे. तुझिया नामे तरले जग हे, तुझिया नामे तरले जग हे. दिन दुबळ्या धाव घे, दिन दुबळ्या धाव घे. अंबे दुर्गे माते, सकलांच्या देवते देवते.
सकलांच्या देव, सकलांच्या देव, सकलांच्या देव आ आ आ या ठिकाणी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यातून या ठिकाणी प्रेरित झालेल्या सन्माननीय नीलमताई ढवळ मॅडम धवन मॅडम यांच्या प्रेरणेतून हा संकल्पातून त्यांच्या या हा कार्यक्रम भव्य दिव्य संपन्न होत असताना खरोखरच ही महाराष्ट्र भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांनी या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि म्हणून हा आनंद आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक एरियामध्ये घेतोय, गावागावात घेतोय, शहरामध्ये घेतोय. या सगळ्या कार्यक्रमाचं श्रेय माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना जातंय. एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी वाजवा, कारण छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज मंदिरावर आपल्याला कळस पाहायला मिळाले नसते. जिजामाता जन्माला आल्या नसत्या तर तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळालं नसतं. हे कर्तृत्व माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. आणि म्हणून मरावे परी कीर्ती रूपे उरावे. मनुष्य किती वर्ष जगला ह्याच्यापेक्षा जगलेल्या आयुष्यामध्ये काय केलं ह्याला महत्व आहे मंडळी, बरोबर ना? छत्रपती शिवाजी महाराजांना धवन मॅडम, छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य मिळालं, सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी. पण या पन्नास वर्षामध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे करून ठेवलंय, आज साडेचारशे वर्ष झालेली तरी हे राज्य माझ्या शिवछत्रपतींचं आहे, हे राज्य माझ्या शिवछत्रपतींचं आहे, हे राज्य माझ्या शिवछत्रपतींचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक महाराष्ट्र गीत घेतो आणि मग रूपाचा अभंग घेतो.
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. साऊंडवाले जरा याला दे ना, मॉनिटरला आवाज द्या, आम्हाला कळत नाही. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमदरीच्या तटानाया, भीमदरीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा. भीतीनामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा शिव गरजतो, सह्याद्रीचा शूर गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरी तुनी नाद गुंजला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.